Jawaharlal Nehru विद्यापीठ म्हणजे JNU दिल्ली स्थित हे फक्त एक विद्यापीठ नाही आहे, तर भारताच्या राजकीय इतिहासातील एक वैचारिक केंद्र आहे. अगदी त्याच्या स्थापनेपासूनच ते संघर्षाचं केंद्र राहिलेलं आहे. डाव्या विचारसरणीचं हे गड मानलं जातं आणि हे विद्यापीठ सतत एक वादग्रस्त ठरलेलं विद्यापीठ आहे. जे एन यूबद्दल बऱ्याच घटना, बऱ्याच गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचत असतात, पण जे एन यूमध्ये एक मिथक प्रसिद्ध आहे की जो कोणी राजकारणी इथे राजकीय कार्यक्रमासाठी येतो त्याचा करेक्ट कार्यक्रम होतो. आता याला तुम्ही श्रद्धा माना, अंधश्रद्धा माना की फक्त योगायोग, पण हे मात्र खरं की इथं जो येतो त्याचं राजकीय भवितव्य गटांगड्या खायला लागतं. आता या मिथकाचं, या संपूर्ण जे काही मिथक आहे त्याचा आपण खरा चेहरा उलगडणार आहोत. खरं तर आता याची चर्चा का व्हावी त्याचं एक कारण आहे. चला तर मग सुरू करूयात. पब्लिक माईकमध्ये तुमचं स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल की अचानक ही काय चर्चा आणि हे काय मिथक वगैरे, तर खरं तर आपले माजी उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar यांनी दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे एन यूत एका शैक्षणिक कार्यक्रमात म्हणजे एका संमेलनामध्ये एकदम जोरदार भाषण केलं.
I will retire at the right time. August two thousand twenty-seven.
त्या भाषणाच्या वेळेस जे एन यूतल्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या विरोधात नारेबाजी सुद्धा केली. ते म्हटले की आर एस एस की कब्र खुदेगी वगैरे वगैरे. परंतु हा संपूर्ण जो काही गदारोळ उडाला त्याच्यामुळे हा कार्यक्रम प्रचंड वादात सापडला आणि याची प्रचंड चर्चा झाली. आणि असं म्हटलं जातं की या कार्यक्रमानंतरच Jagdeep Dhankhar यांच्या प्रतिमेला धक्का बसला आणि त्याची खरी सुरुवात झाली बरोबर एकवीस जुलै रोजी, जेव्हा संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू झालं. संसदेचं पावसाळी अधिवेशनाचा पहिलाच दिवस आणि त्याच दिवशी उपराष्ट्रपती पदाचा Jagdeep Dhankhar यांनी राजीनामा दिला आणि प्रचंड चर्चा जे एन यू पासून तर दिल्लीतल्या प्रत्येक गल्लीमध्ये ही व्हायला लागली की खरोखरच जे एन यूचा एक धनखडांना शाप लागला की काय. Jagdeep Dhankhar हे काही एकमात्र उदाहरण नाहीये. तुम्हाला आठवत असेल दोन हजार सोळा साली जे एन यू प्रचंड गाजलं होतं आणि त्याच वेळेस केंद्रीय मंत्री Smriti Irani यांनी अफजल गुरु प्रकरणात एक मोठी भूमिका घेतली. विद्यार्थ्यांवर त्यांनी टीकेचा भडीमार केला आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत अमेठीमध्ये त्यांची विकेट पडली. आता तुम्ही म्हणाल दोन हजार सोळा कुठं, दोन हजार चौदा कुठं, परंतु त्या जे एन यूत गेल्या आणि जे एन यूमध्ये त्यांनी जे काही विद्यार्थ्यांचं आणि विद्यार्थ्यांवर जी काही कठोर कारवाई करण्याची भाषा केली त्याचाच अभिशाप त्यांना लागला की काय, आणि आता चक्क त्या सत्तेतनं एकदम बाहेर फेकल्या गेल्या आहेत आणि परत पुन्हा जिथून त्यांनी सुरुवात केली होती क्योंकि सास भी कभी बहू थी या मालिकेमध्ये ते पुन्हा पुनरागमन करत आहेत. एकंदरीत जर बघितलं तर असं बोललं जातं की जे एन यूचा अभिशाप Smriti Irani ंना देखील लागला. याचं सगळ्यात मोठं उदाहरण, ज्या घटनेमुळे Smriti Irani ंना उतरती कडा लागली त्याच घटनेपासून एक मोठं नाव देशभरात चर्चेत आलं. एक विद्यार्थी नेता ज्याचं नाव आहे Kanhaiya Kumar.
दोन हजार सोळा साली लेके रहेंगे आझादी म्हणत पूर्ण भारतभरामध्ये हा प्रसिद्ध झाला. त्याच्यानंतर त्याने काँग्रेसमध्ये प्रवेश केला, परंतु दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये बेगुसरायमध्ये तो पराभूत झाला आणि त्याच्यानंतर आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिल्लीत देखील तो हरला. त्या दिवसापासून Kanhaiya Kumar गायब आहे. तो कुठेही दिसत नाही राजकारणामध्ये उठून आणि मीडियामध्येही त्याचं दर्शन बरेच दिवसापासून झालेलं नाही आहे. असं म्हटलं जातं की जेएनयूचा जो अभिशाप आहे त्यापासून Kanhaiya Kumar सुद्धा वाचू शकला नाही. दोन हजार वीसमध्ये जेएनयूचे तत्कालीन कुलपती जगदीश कुमार यांनी जेएनयूमध्ये घडलेल्या हिंसाचार प्रकरणामध्ये वादग्रस्त भूमिका घेतली होती. त्यांच्यावर विद्यार्थ्यांनी पक्षपातीपणाचा आरोप देखील केला. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये त्यांना कुलपतीपदाचा राजीनामा द्यावा लागला. पुढे त्यांना युजीसीचं अध्यक्षपद मिळालं, पण काहींना आजही वाटतं की जेएनयूमधनं त्यांना बाहेर पडण्याचा तो एक मार्ग होता, मात्र तो एक अभिशाप जो जेएनयूचा म्हटला जातो तो देखील त्यांना लागला. आता तुम्ही म्हणाल की ही सगळी चर्चा का होते, तर त्याचं ताजं उदाहरण आहे की चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis जेएनयूमध्ये छत्रपती शिवाजी महाराज अध्यासन केंद्राच्या उद्घाटनासाठी जात आहेत. सोबत आहेत त्यांचे दोन उप म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे. आता हा कार्यक्रम नेमका गटारी अमावस्येच्या दिवशी होतोय. मराठी परंपरेत तर हा दिवस अशुभ मानला जातो आणि त्या जेएनयूचा एक अभिशाप नावाचं मिथक, त्याच्यामुळे याची प्रचंड चर्चा होते की कदाचित फडणवीस साहेबांचा करेक्ट कार्यक्रम होणार का, की काय होणार, असं सगळं एक मिथक आणि अशी एक चर्चा याच्याभोवती सुरू झालेली आहे. तसं पाहिलं तर फडणवीस यांच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आधीच राजकीय ग्रहण लागलेलं आहे असं म्हणतात. आता जेएनयूच्या त्या गटारीने त्यांना जर बाधलं तर जेएनयूचं मिथक खरं ठरेल. तर मंडळी, जेएनयूचा हा जो काही राजकीय अभिशापाचं जो काही योगायोग आहे किंवा जी काही चर्चा आहे त्याबद्दल प्रचंड पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. जेएनयूचं वैचारिक वातावरण, तिथली तीव्र नारेबाजी कोणत्याही राजकारणासाठी एक आव्हान ठरलेलं आहे. पण याला शाप म्हणणं ही अंधश्रद्धा आहे की नाही हे तुम्हीच ठरवा. आणि हो, Devendra Fadnavis यांच्या आजच्या भेटीनंतर काय होतं आता ही येणारी वेळेच सांगेल. अशा नवनवीन बातम्यांसाठी public mic मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओंना लाईक करून आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.